ज्ञान आणि विज्ञान या दोन्हीची सांगड कीर्तन प्रवचनात घालणं गरजेचं, नाही तर लोक तर टपूनच बसले ना आमच्यावर, कधी जलात जाते म्हणून. साले हरामखोर जलात सुटून आले आणि मंत्री झाले, आणि आमचं महाराज काय उलशिक वाकडं नाही बोललं तर त्याच्यावर दोन दोन केस. महाराज खरं बोलला का खोटं बोलला हे समाजाला समजायला अजून लय वर्ष काळ लागणार आहे. तितकी बुद्धी बी पाहिजे ना समजायला. सांगणाऱ्यांना काय सांगितलं हे महत्वाचं नाही, ऐकणाऱ्याच्या डोक्यात गेलं का हे बी महत्वाचं आहे ना. म्हणून हा कितीतरी उताडा आलाय असे बुवा, हजारो आहे कितीतरी. म्हणून माझी विनंती आहे. अजून काय गोष्टी केल्या आम्ही, माझ्या इथे 2000 नारळाला नारळ लागू राहिले सध्या. 1.5 लाख नारळ निघते माझ्या गावात, पोरं खाते 1.5 लाख नारळ. माझ्या स्मशानभूमीत 125 जांभळीची झाड आहे, अख्खं गाव जांभळी खाते. महिला आमुष्याच्या दिवशी पण स्मशानभूमीत जाते फिरायला, तिला भूत दिसत नाही, जांभळं दिसते, जांभळा. या वर्षी आम्ही एक जागा होती रिकामी, अर्धा पाऊण एकर शेवगा लावला पंचायत ना, अख्खं गाव शेवगा खाऊ राहिलं. खाऊ द्या ना, काय त्याच्यात काय आहे. संपूर्ण गावाला वायफाय फ्री आहे वर्षभर. 5000 संपले नाही अजून, लय हिशोब बाकी आहे अजून. संपूर्ण महिलाला वर्षभर सॅनिटरी नॅपकिन फ्री आहे वर्षभर. 5000चा हिशोब देतो मी तुम्हाला. माझी ग्रामपंचायत 38 म्हाताऱ्याला जेवण देते रोज, ज्याला कोण नाही ते, गावातले, बाहेर गावचे नाही. 2 महिला कामाला ठेवल्या, किचन बनवलं, धान्य भरून द्यायचं, भाजीपाला भरून द्यायचा, गॅस, शेगडी, फ्रीज, ताट, वाटी, मस्त स्वयंपाक करायचा. म्हाताऱ्यांनी टायमाला यायचं, जेवायचं, मंदिरापाशी कुदळायचं, काय टेन्शन. खुश 38 म्हातारे हे दर गावात आहे, 2, 5, 4, 10 कमी जास्त पण आहे, ती दिसत नाही.
पण हाय ते. आणि आपल्या आपल्या गावाने आपले आपले म्हातारे सांभाळले, वृद्धाश्रम बंद झालं ना. वृद्धाश्रमात म्हातारे नेऊन टाकलं म्हणजे जेलमध्ये टाकल्यासारखं आहे ना. 42 CCTV कॅमेरे माहित आहे. बाई घराच्या बाहेर निघली का पहिले पदर घेते, नाही तर त्या मेल्याला हापिसात दिसतं म्हणते. सगळ्या सरकारी कर्मचाऱ्याला थंब आहे, आल्यावर हजेरी द्यायलाच पाहिजे. मास्तर असो, लाईनमॅन असो, पोस्टमॅन असो, तलाठी असो, अंगणवाडी ताई असो, ग्रामसेवक असो, कोणी असो, उशीर होऊ दे का लवकर ये, पण येताना हजेरी दे, जाताना हजेरी दे. काय तकलीफ. रस्ते सगळे चकचक आहे, प्युअर ब्लॉक, एक इंच जागा रिकामी नाही, इंच. पाणी सगळं अंडरग्राऊंड आहे. म्हातारं कोतारं जर ग्रामपंचायत मध्ये आलं काही कामाला, म्हातारे लवकर येत नाही, पण आलं आलं तर ती चिडचिड करतं. सरपंच आलं नाही का, ग्रामसेवक कुठे गेला, इतका उशीर लावतो का, मला भूक लागली, मला जाय. म्हातारा माणूस चिडचिड करतं. मी 2-3 वेळेस पाहिलं यार, म्हणलं म्हाताऱ्याला त्रास देते, काय करा. मग आता 2-3 मसनी आणल्या, त्या मसनी ग्रामपंचायतमध्ये ठेवल्या. म्हातारं आलं का त्या खुर्चीवर बसायचं आणि बाबाचे पाय त्या दोन्ही पाय त्या दोन्ही मसनीत घालून द्यायचे असे, एका मसनीत दोन्ही पाय, आणि बटन दाबून द्यायचं. त्या मसनी म्हाताऱ्याच्या आतून असे पाय दाबी द्यायचे. म्हातारं उठतच नाही ना, दम्माना हो द्या, काय घाई नाही, येईन सरपंच कुठे चालला पुढं. <laughs> त्या एका पुंडलिकानं म्हातारे त्याच्या त्याच्या म्हाताऱ्याचे हातपाय दाबले तर विठ्ठल अजून उभा राहिला. आमचा ग्रामसेवक तर अख्ख्या गावच्या म्हाताऱ्याचे हातपाय दाबितो, आणि योगायोगाने माझ्या ग्रामसेवकाचं नाव बी पुंडलिकच आहे. होतं हो, तुम्ही काही करा होतं. अर्थात हे करायला थोडं सरपंच छत्रपती शिवाजी सारखा लागतो, निर्भीड, साम दाम दंड भेद, कडक. या बसा. लोकांचा रोष येतो, सगळ्याला सगळ्या गोष्टी पटनच. हे इकडे आहे ना, इकडे कमी राग येतो, पण वळण लावायचं, सवय लावायची जर तुम्हाला असेल तर तुम्हाला ह्या गोष्टी करावं लागल. एक वर्षाचं तुमचं लेकरू माती खात असलं, तर तुम्ही काय करीन, त्याचं माती खाणं बंद करीन का नाही? आणि कसं करीन? त्याला नोटीस देईन का, तो 15 दिवसात माती खायची सोडलं तर ठीक, नाही तर तुझ्यावर केस देईन. नाही, त्याचा हात धरीन, चापड देईन, काहीतरी औषध देईन, काहीतरी करून त्याचं माती खाणं बंद करावं लागतं. आपण करतो कारण ते आपलं लेकरू आहे. असंच सरपंचांना गावातल्या लोक माती खाते असं समजून थोडं कडक होऊन त्यांच्याकडून ते करून घ्यायचं आहे, आई व्हायचं आहे. माझ्या इथे बांधकाम परवानगी घेतल्याशिवाय घर बांधता येत नाही. तुम्ही गाव चांगलं आहे म्हणून मी तुम्हाला मोजक्या गोष्टी सांगतो. गौंडी आमच्या पंचायतचे अधिकृत गौंडी, कोणालाही काम करता येत नाही. 5 रुपये स्क्वेअर फीटनं पैसे भरायला लागते. गौंड्याला लायसन आहे, पंचायत सांगन तसं बांधकाम होतं. मग अतिक्रमण होईन का? नाही. एकदा एक बाई आली आमच्या इथे ग्रामपंचायतमध्ये, ग्रामसेवकाला म्हणे, भाऊ माझ्या पोराची जन्माची नोंद करायची. मी ऐकलं, म्हणलं का म्हणते ती? म्हणे दादा तिच्या पोराची नोंद करायची. म्हणलं नको करू, वापस धाड दिला. ग्रामसेवक म्हणे तिने टॅक्स भरेल आहे. म्हणलं टॅक्स भरेल असू को काही असू को कोणाची असू, वापस धाड, तिच्या पोराची नोंद करू नको. ग्रामसेवकाला काय कळलं ना काय झालं याला आज. मला म्हणजे तुम्ही सांगा, मी नाही सांगत. म्हणलं धाड माझ्याकडे आलं. ती बाई आली, समोर बसली खुर्चीवर. म्हणलं काय म्हणतात ताई? म्हणे दादा माझ्या पोराची जन्माची नोंद करायची. म्हणलं चांगली गोष्ट आहे, बसा, पाणी बिनी प्या. शिपायाला तिला पाणी द्यायला लावलं, पुढं लई लफडं होणार होतं. तिला पाणी बिनी दिलं. म्हणलं ताई तुम्ही लग्नाची नोंद करू राहिल्या, चांगली गोष्ट आहे हे पोराची, पण लग्नाची नोंद करेल का? ती म्हणे नाही. म्हणलं मग हे कोणाचं आहे? इतका राग आला त्या बाईला, तुम्हाला सांगतो, लाल झाली. अशा शिव्या द्यायला मारायचं ठेवलं तिनं मला, आणि सगळ्या गल्लीनं रडत गेली ना शिव्या देत. मला असं म्हणला, मला असं म्हणला, मेला. सगळ्या गावात माहीत झालं ते. लग्नाची नोंद नसली तर पोराची नोंद करीत नाही. तेव्हापासून हळद लावलेलीच येते लगे, आमच्या लग्नाची नोंद करा. चांगलं झालं का वाईट झालं? आणि नोंद करायला शाळातला टीसी जोडा लागतो, कळलं का वयाचा. त्याच्यामुळं 18 वर्षाच्या आतल्या पोरीचं लग्नच होत नाही माहिती आता, अल्पवयीन मुलीचं लग्नच होत नाही, ऑटोमॅटिक आहे ना. दुसरी गोष्ट, माझ्या इथं प्रॉपर्टी महिलाच्या नावावर आहे, कळलं का? मग तिची लग्नाची नोंद झाल्याशिवाय मला तिला मालकीन करता येत नाही ना.
प्रॉपर्टी तिच्या नावावर लावायची कशी? आमच्या इथे महिलाचा अर्ज सुद्धा घेत नाही प्रॉपर्टी नावावर करायला. लग्न झालं का मालकीन झाली कागदावर, करायलाच पाहिजे. म्हणून या गोष्टी काही कडक करताना, वळण लावताना लोकांना राग येतो. सरपंचाच्या डोक्यात काय राहतं, मी लय कडकपणा वागलो तर पुढच्या वेळेस मला लोक निवडून देतील का नाही. माझं म्हणणं आहे, आत्ताच काही करायचं नाही तर पुढं येतो कशाला निवडून, कशाला येतो, काय गरज पडली त्याच्या वाचून. बरं, गावानं जरी ठरवलं तुला पुढच्या वेळेस निवडून द्यायचं, पण वरच्यानं ठेवलं पाहिजे ना. त्यांना जर फारम काढून घेतला तर काय करेन पुढच्या वेळेस. मग आत्ता जे आम्हाला हाती मिळालं ते 5 वर्षे, 1 वर्ष, 2 वर्षे त्याचं सोनं करा. संतांचे विचार मांडा ह्या जगामध्ये. एवढ्या गोष्टी मोफत दे. माझ्या इथे 10 वर्ष झाले आम्ही झेंडावंदन करत नाही. झेंडावंदन करत नाही म्हणजे आमच्या हातानं करत नाही. मग आमच्या इथे कोण झेंडावंदन करतं? 1 एप्रिलला जेवढ्या बाया पैसे भरत्या, 50, 100, 200 बाया पहिल्या दिवशी, त्याच्यातून लक्की ड्रा काढतो, 4 चिठ्ठ्या काढतो. आमच्याकडे 4 झेंडावंदन होते सालात, 17 सप्टेंबर, 1 मे, 26 जानेवारी, 15 ऑगस्ट. ज्या 4 चिठ्ठ्या ज्या बाईच्या निघन नावं चौघीचे, तिला साडी चोळी घ्यायची आणि तिच्या हाताने झेंडावंदन फडकायचा. आम्ही झेंडावंदन करीत नाही. त्याच्यामुळं महिला मार्च महिन्यात 5000चं बंडल ग्रामसेवकाच्या तोंडावर फेकते. हे घे, पहिले चिठ्ठीत नाव टाका, आलं पाहिजे ना, चांगलं आहे ना. आणि जे गुळानं मरते त्याला एंट्री कशाला पाजायची, कशाला पाजायची? सोप्या सोप्या गोष्टी आहे ना, सोप्या सोप्या. म्हणून सरपंच ग्रामसेवकाला, माझे ग्रामसेवकाचा विषय निघाला म्हणून ग्रामसेवकाला जीव लावा. ग्रामसेवकाच्या पोटात 33 कोटी देवे, थोड्या तरी नाही, किती कपिलिका आहे ती. त्याच्या मनात आलं तर गाव विकास, नाही तर गाव भकास. ग्रामसेवक गावात आला का पहिले विचारा, चहा पाजा, साहेब जेवण केलं का, जेवायचं का, विचारा त्याला, आई बरी आहे का, बाबा बरे आहे का, पोराला किती मार्क पडले. ग्रामसेवकाला विचारा ना, तुमच्या ग्रामसेवकाला किती पोर आहे माहितीच नाही तुम्हाला. विचारा ना, काय विचारायला काय हरकत आहे. गावात आल्यावर, गावात ग्रामसेवक आला, वा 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 वा, मग ती अडवणी होतं, बसावं का नाही बसावं, त्याच्यात खुर्ची नाही, मग ते दाटून मोबाईल काढतं, कोण बीडीओ साहेब का? आलो आलो, गेलं. काय बीडीओचं पडलं त्याच्या अजून काहीच नाही. आपल्या कदरी बेनं ते इथं बसत नाही. नाही तर वास्तविक पंचायत समितीला महिन्यातून एकच दिवस मिटिंग असते ग्रामसेवकाची, बरोबर आहे का कुठे साहेब? किती दिवस असते साहेब महिन्यातून मिटिंग? एकच असते. मग ते रोज रोज खाऊन जातं, आपल्या कदरी बेनं जातात. म्हणून ग्रामसेवकाला गावात आला ना जीव लावा. तुम्हाला गाईचं गोमतीर काढायचं तर पाठीवर हात फिरायला लागतो की नाही? तसंच आहे. म्हणून या ग्रामसेवकाला जीव लावा. गावात वाद न करता, किरकिरी न करता आपल्या गावचं चांगलं करा. खरोखर मला मनापासून आल्यापासून वाटलं गाव अतिशय सुंदर आहे, चांगल्या विचाराचं आहे, चांगल्या ठिकाणी आहे. आणि मी जसं सांगितलं की मी अंदाज काढला 80, 85, 90 वर्षाचे म्हातारे आहे, गाव चांगलं आहे, एवढं जगत नाही. तरी पण धोक्याची घंटी म्हणून मला गावात 3 दवाखाने दिसले, बरोबर आहे का? किती? एवढ्याशा गावात. माझ्या इथे 95ला 2 दवाखाने होते. कधी? 28 वर्षापूर्वी 2 होते, दोघं पळून गेले. 10 रुपयाचा धंदा होत नाही. मला डॉक्टरचा राग नाही, एवढ्याशा गावात 3 डॉक्टर लागते म्हणजे प्रॉब्लेम आहे. लक्षात आलं? कुठंतरी पाणी मुरतंय. आपल्याला त्यांची निंदा करायची नाही, पण एक डॉक्टर 2000, किती 2000 म्हणजे 6000 रुपये रोज, महिन्याला किती झाले? 180 म्हणजे 2 लाख, 24 लाख. दिसत नाही साहेब ते. म्हणून स्वच्छता, पाणी, झाडं, बाहेरचं खाणं टाळणं, चांगलं शिक्षण आणि सगळ्यात महत्वाचं हेवेदावे. कोणाविषयी वाईट चितायचे नाही. आपलं स्वतः चांगलं, आपल्याकडून जेवढं चांगलं होईल गावासाठी तेवढं करा, नाही झालं तर घरात बसा, पण कोणी चांगलं करतं त्याच्यात बोटं घालायचे नाही. एवढं जरी केलं तरी माणसाला लय चांगलं झालं, लय चांगलं. माझ्या लहानपणी एक दोन किस्से घडलेले सांगतो ना, आठवीतो. आम्हाला थोडी शेती होती चौघा भावात मिळून. आमच्याकडे 2 नोकर होते, कानून फत्तू, बंजारा समाजाची. सत्य घटना आहे. मंदिरात बसलो मी रोकडेश्वराच्या. तसे तुमची मंदिराची ख्याती आहे की इथं कोणी खोटं बोलत, मग मी कशाला बोलू?
ते दोघं भाऊ आमच्या कामाला होते, सख्खे भाऊ. इतकी ताकद होती त्यांच्यात, भयानक, एवढे उचूच, पण डोकं अजिबात नाही. त्यांना कळतच नव्हतं, बुद्धी नव्हती. कान्हो आणि फत्तू त्यांचे नाव. दिवसभर मला सांभाळायला लागत होतं त्याला. त्यांच्याकडून काम घ्यायचं, त्याला जेवू घालायचं आणि झोपू घालायचं. पगार नव्हता त्याला, त्याला पैसा कळतच नव्हता. त्यांचं लग्न झालं नव्हतं. काम करायचं आणि भाकरी खायची. एकदा काय झालं, मला लाकडी नांगर बनवायचा होता, बळीराम असतं. मग ते एक बाबूल तोडली आम्ही रामकाठ, आणि ते लाकूड सुताराकडे न्यायचं. पण ती अशा ठिकाणी तुटल्या गेली होती, तिथे चौकून पीक होतं. मग गाडी बैल नेता येईना, ते लाकूड बाहेर काढता येईना. म्हणलं काय करावं? त्या कानूला आणि फत्तूला म्हणलो, ते लाकूड रस्त्यापर्यंत खांद्यावर आणता का? दुपारी बोललो मी असं. आणू म्हणजे दादा, त्याला काय लागत, ताकद लय होती ना. म्हणलं संध्याकाळी सुट्टी झाल्यावर आणू. म्हणजे बरं. मी गेलो 5 वाजता कानू फत्तूकडं. कानू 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 मला दिसेना, फत्तू दिसेना. आणि म्हणलं गेले का पळून लाकडाच धाका ना. ते आवाज द्यायला कळा ना. म्हणलं लाकडापाशी गेले काय मग, म्हणून मी लाकडापाशी गेलो. तिथे जाऊन पाहतो, सत्य घटना आहे, मंदिरापुढे उभा कानून फत्तू लाकूड खांद्यावर घेऊन उभा. आणि कधीपासून उभा होते आणि कधीपासून नाही भगवान जाणे. देवा म्हणलं काय पाप झालं हे, नसतो म्हणलं तर बरं झालं असतं ना. अरे म्हणलं कानू कधी आले रे तुम्ही? दादा लई टाइम झाला म्हणे. आम्ही त्याच्या डोक्यात बसले ते जायचं लाकूड आणायचं. लई टाइम झाला म्हणे दादा, आम्ही आलो, लाकूड उचललं पण आम्हाला चालताच येईना म्हणे. त्यानं काय केलं होतं माहिती आहे? कानून तोंड केलं होतं इकडं, चालता येईन का? लाकूड उचलायची ताकद होती की नाही, पण चालता आलं का? नाही आलं. माझ्या डोक्यात आलं, देवा म्हणलं काय पाप झालं. मग ते दोघांचे तोंड एका दिशेला केले, ते लाकूड त्याच्याच खांद्यावर ठेवलं, तडा तडा चालले ना, लागले ना हसायला. तेव्हापासून मी ज्या ज्या गावात जातो त्या त्या गावात जर कानून फत्तू असले, ताकद त्याच्यात राहते, पण एकाचं तोंड इकडं, दुसऱ्याचं तोंड.
गावचा विकास होत नाही. मग त्या कानूच्या पाय पडतो फत्तूच्या पाय पडतो, बाबा हो एका दिशेला तोंड करा, तडा तडा चालता येईल, गावचा विकास होईल. आता तुमच्या इथं कोण कानू आहे का कोण फत्तू आहे का नाही आहे मला काय माहीत नाही, पण असन तर दोघाच्या पाय पडतो, दोघाला विनंती करतो की तुमच्या थोड्या मोजक्या लोकांच्या स्वार्थासाठी अख्ख्या गावाला वेठीस धरायचे काम आता बंद करा. गाव सुखाने आनंदाने नांदलं पाहिजे. त्यातल्या त्यात आपल्या वारकरी संप्रदायामध्ये फार चांगलं ज्ञान दिलेलं आहे. अखिल मानवाचं कल्याण व्हायची ताकद वारकरी संप्रदायात आहे. अशा वारकरी संप्रदायानं पूजलेलं वेढलेलं हे गाव आहे. त्यांची उत्तरोत्तर भरभराट हो, गाव चांगलं हो, गाव सुखी हो, पुढची पिढी सुखी हो, पुढच्या पिढीला 100 वर्षाचे आयुष्य मिळो, आमची महिला मंडळ लक्ष्मी पण सुखी हो, अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता कार्यक्रमाला फार उशीर झालेला आहे. पेरेसाहेब, आता काय मसाला कोणी दुकानातून आणणार नाही महिला. आणि या ठिकाणी आपण अतिशय अमूल्य असं मार्गदर्शन या ठिकाणी केलेलं आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष ज्यांनी अध्यक्षस्थान भूषवलं होतं ते सन्माननीय मारुती गोविंद नरवडे यांना विनंती की 1 मिनिटात आपण आभार प्रदर्शन, हा बसूनच आभार प्रदर्शन करतील. आणि तदनंतर आपल्या सगळ्यांना विनंती की आपण सर्वांनी रुचकर अशा आजच्या एकादशीच्या स्नेहभोजनाचा आस्वाद घ्यावा ही विनंती आहे.
संयोजकांनी जी कार्यक्रमाची रूपरेषा सांगितली आणि शेवटचे आभार प्रदर्शनाचा कार्यक्रम होतोय, परंतु तत्पूर्वी मी एकच सांगेल की भास्करराव पेरे पाटील हे या परिसरामध्ये येत आहेत, हे अत्यंत आमचे जुने मित्र आहेत आणि आम्ही युरोप टूरवर 5 देशामध्ये एकत्र फिरत असू. ते असे बस ज्या वेळेला.